36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. नागपूर तुळजापूर मार्गावर वर्धाकडून नागपूरला जाणाऱ्या कारचा चालकाचं नियंत्रण सुटलं आणि भरधाव वेगामध्ये असलेली ही कार रस्त्याच्या दुभाजकावर आदळून रस्त्याच्या दुसऱ्या बाजूने येणाऱ्या ट्रकला धडकली. या भीषण अपघातामध्ये कारमधील तिघांचा मृत्यू झाला तर अन्य एक जण गंभीर जखमी आहे. ही घटना सेलू नागपूर महामार्गावर खडकीनजीक सामाजिक वनीकरणाच्या नर्सरीजवळ बुधवारी 20 तारखेला सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास घडली आहे. पंजाब कॉलनी वर्धा येथील रहिवाशी जुनघरे परिवारातील एकाच कुटुंबातील हे सगळे नागपूरकडे कार क्रमांक MH 43 BN 1986ने जात असताना हा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये एकाच कुटुंबातील दोन महिला तर एक 20 वर्षाचा तरुण अशा तिघांचा मृत्यू झालाय. मृतांमध्ये सौ वैशाली जयंत जुनघरे वयवर्ष 47, आस्था जयंत जुनघरे वयवर्ष 20, सोनू जयंत जुनघरे वयवर्ष 24 यांचा समावेश आहे. घटनेची माहिती मिळताच रुग्णमित्र प्रज्वल लठारे यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. यातील गंभीर जखमींना मृतदेह त्यांच्या रुग्णवाहिकेद्वारे सेवाग्राम येथील रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. यामध्ये तिघांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे तर एक जयंत वासुदेव जुनघरे वयवर्ष 55 हे गंभीर जखमी असून त्यांना सेवाग्राम रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी किशोर शेंडे, खडकी, वर्धा.